सप्रेम जय भीम. मी प्रशांत मेश्राम. अमरावती महानगरपालिका अंतर्गत झोन क्रमांक तीन मध्ये संपूर्ण परिसरामध्ये, जागृती परिसरामध्ये खूप सारे खड्डे पडलेले आहेत. या बाबतीत मी महानगरपालिकेला एक सोडून दोनदा निवेदन दिले. महानगरपालिकेने जो एक सोडून दोनदा निवेदन माझे ऍक्सेप्ट केले, पण एकदाही कारवाई झालेली नाही. फक्त एकदा महानगरपालिकेचे अधिकारी पाहून येऊन गेले, त्यांनी करतो असे म्हटलं, पण गेंड्याची कातडी पांघरलेले महानगरपालिका अधिकारी पंधरा दिवस उलटूनही त्यांनी कुठल्याच प्रकारची कारवाई केली नाही. रोज जसे तसे आहे. नागरिकांना याबाबत नाहक त्रास होऊन राहिला. किती वेळा पत्रव्यवहार केला तरी काही फायदा होऊन नाही राहिला. अशा परिस्थिती परिस्थितीमध्ये अं, कोणाचा जीव गेला, काय झालं तर याला सर्वस्वी पैसे महानगरपालिका लावत नाही, त्याला पैसे अं, सामान्य नागरिक लावतो. ना- महानगर महानगरपालिकेने सामान्य लोकांचा जीव एकदम स्वस्त करून टाकला आहे. म्हणून मी आता निर्णय घेतला आहे की जोपर्यंत उत्तम नगर ते महादेवगुरु रोड, काँग्रेस नगर ते वडरपुरा आणि मंगळा कॉलनी ते प्रवीण नगर, आज तसेच प्र- झोन क्रमांक तीन मध्ये ज- ज- जेवढे काही रस्ते आहे, जेवढे काही गड्डे गुड्डे पडले आहे, जोपर्यंत दुरुस्ती होत नाही तोपर्यंत मी माघार घेत नाही असे मी जाहीर करतो. या दरम्यान मला काही कमी झालं, या सर्वस्वी जबाबदार महानगरपालिका प्रशासन राहील.